अख्तर हुसेन आणि अल्दर हुसेन, राज कपूर आणि राजेंद्र कुमार यांच्यावरती चित्रित झालेलं एक गाणं आहे. दो जासूस करे महसूस के दुनिया बडी खराब है, जरा सोचो जरा संभलो जरा संभल के रहियो जी. अशा काही ओळी आहेत. अतिशय जुनं गाणं आहे, पण या दोन अल्दर हुसेन आणि त्याचा भाऊ हे दोन लोक जे सापडलेत गुप्तहेर, हिंदीमध्ये ज्याला आपण जासूस म्हणतो, जासूसी करनेवाले लोक, हेरगिरी करणारे हे भारताचे गद्दार आज वेळीच सापडले. जर हे सापडले नसते तर कुठपर्यंत पोहोचले होते ते? भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर म्हणजे भारताचं एक परमाणूच्या बाबतीत संशोधन केंद्र. डॉक्टर होमी भाभा यांचं नाव ज्या संशोधन केंद्राला दिलं गेलं आहे तिथपर्यंत हे हेरगिरी करत पोहोचले होते. अल्दर हुसेन आणि अख्तर हुसेन दोघे भाऊ, राहणार जमशेदपूर, म्हणजे भारताचं अन्न खायचं, भारताच्या सर्व काही सोयीसुविधा मिळवायच्या आणि भारताशीच गद्दारी करायची. आता भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमध्ये काय चालतं हे मला वाटतं की शाळा न शिकलेल्या अडाणी व्यक्तीला सुद्धा माहिती आहे की तिथं नक्की काय आहे. आणि जर असे पाकिस्तान आणि इराणला माहिती पुरवणारे हेर, ज्यांना पकडल्यावर समजतंय की त्यांच्या सौदी अरेबियामध्ये, दुबईमध्ये खूप मोठमोठ्या प्रॉपर्टीज त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. जमशेदपूरमध्ये राहणारे एका साध्या कुटुंबातले दोन भाऊ हेरगिरी करता करता अशी काही माया जमवली त्यांनी मग हे गेले कित्येक वर्ष हेरगिरी करत होते, दिल्लीमध्ये पण राहत होते. आता दिल्लीतल्या कोणत्या कोणत्या संस्थांची माहिती त्यांनी पाकिस्तान आणि इराणला दिली, हे जेव्हा आता त्यांच्याकडून सगळा तपास होईल तेव्हाच निष्पन्न होईल. अर्थात त्यांना तुम्ही कितीही थर्ड डिग्री लावा, ज्या गोष्टी नाही सांगायच्या त्या ते कबूल करतच नसतात. अक्षरशः गळ्यामध्ये सायनाईडची गोळी ठेवून भारतावर हल्ला करायला येणारे अनेक अतिरेकी जेव्हा मारले गेले तेव्हा समजलं की गळ्यामध्ये त्यांच्या सायनाईडची पण गोळी होती. सायनाईड हे तुम्हाला काही सेकंदात संपवून टाकतं. म्हणजे इतक्या पराकोटीची मानसिकता, इतक्या पराकोटीचं प्रशिक्षण, इतक्या पराकोटीची जिहादी प्रवृत्ती त्यांच्या मेंदूमध्ये ठासून भरलेली असते. त्यामुळं त्यांच्याकडनं भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरपर्यंत ते पोहोचले होते आणि तिथली गुप्त माहिती ते पाकिस्तान आणि इराणला पुरवत होते. या गोष्टीचा परिणाम किती मोठा होऊ शकतो याचा सिरियसनेस जर सामान्यांच्या मेंदूपर्यंत पोहोचवायचा असेल, हृदयापर्यंत पोहोचवायचा असेल, तर त्यांना मी इतकंच सांगेन की प्रत्येक राष्ट्राने आपली आपली परमाणू हत्यारं तयार ठेवलेली आहेत. शुद्ध अगदी सामान्य लँग्वेजमध्ये सांगायचं तर अणुबॉम्ब बनवण्याचं जे काही तंत्र किंवा जे काही सायन्स आहे, न्यूक्लिअर बॉम्ब बनवण्याचं जे काही सायन्स आहे, शास्त्र आहे, त्याच्या बाबतीतली सर्व माहिती या परमाणू केंद्रांमध्ये मिळू शकते. आणि जर आपल्याकडं कोणतं प्लॅनिंग चालू आहे परमाणू हत्यारं तयार करण्याच्या बाबतीत, भारत कोणत्या दिशेने पावलं उचलत आहे, ही जरी घटना, याचं जे काही प्लॅनिंग तिथे चालतं, खूप मोठी गुप्तता पाळून ज्या ठिकाणी हे सगळं केलं जातं त्याच ठिकाणापर्यंत जर असे गुप्तहेर पाकिस्तान आणि इराणचे काम करणारे भारतातले गद्दार पोहोचू शकत असतील, तर मग आपली प्रशासनिक व्यवस्था म्हणजे त्या परमाणू केंद्रामध्ये काम करणारे भारतीय, मग ते कुठल्याही जाती धर्माचे असेना, ते विकले गेल्याशिवाय असे गुप्तहेर तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत, हे वास्तव आपल्याला विसरता येणार नाही. आज अंगाचा थरकाप उडतो, कारण त्यातलं थोडंफार ज्ञान माझ्यासारख्या सुशिक्षितांकडं थोडंफार आहे. जर ह्यांनी भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमधली जी काही गुप्तता आहे, गुप्तरित्या जो काही कारभार चालतो त्याच्या बाबतीतले धागेदोरे जर ह्यांना मिळाले असतील, पैसा फेकला की आपल्या भारतातला कोणताही असा सरकारी नोकर विकला जातो, हे काही नवीन नाही आहे आपल्याला.
नुकतीच एक बातमी आत्ता आजच फ्लॅश झाली आहे. खाकी वर्दीतल्या एका माणसाने 2 कोटीची लाच मागितली आणि 46,50,000 रुपये घेताना त्याला अँटी करप्शनच्या जाळ्यात पकडलं गेलं आहे. ही बातमी ऐकल्यावर, वाचल्यावर तर मी थक्कच झालो की लाचेची रक्कम एक उपनिरीक्षक 2 कोटीपर्यंत मागू शकतो. अशा आर्थिक गुन्ह्यात अडकलेल्या एका श्रीमंत व्यक्तीचा जामीन करून देण्यासाठी. आता तर सुप्रीम कोर्टच्या एका जजमेंटमुळं जामीन मिळणं खूप सोपं झालं आहे. खूप खतरनाक गुंडाज जेलमधनं बाहेर पडतायत आणि पुन्हा एकदा त्यांचं नवीन जीवन सुरू करतायत. बाकी मग कोर्टात तारीख पे तारीख आहेच आहे. आता ह्या दोन गुप्तहेरांना जेव्हा पकडलं तेव्हा बऱ्याचशा गोष्टी निष्पन्न होऊ लागल्या. जमशेदपूर इथं साध्या कुटुंबात जन्माला आलेले दोन मुस्लिम भाऊ कोणत्या टोकापर्यंत जाऊन हेरगिरी करून भारताशी गद्दारी करू शकतात याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. म्हणजे देशापेक्षा आधी आपल्याला कसा मजहब प्यारा आहे, आपला धर्म कसा प्यारा आहे आणि मग या भारत देशाला उद्ध्वस्त कसं करता येईल. आज भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरची जर काही सेन्सिटिव्ह माहिती, गुप्त माहिती पाकिस्तान आणि इराणपर्यंत पोहोचलेली असेल तर पूर्ण महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश याला धोका उत्पन्न होऊ शकतो. एखादा अतिरेकी काश्मीरमधल्या कुठल्या तरी कुपवाडा किंवा अजून कुठल्या तरी भागामध्ये येतो, गोळीबार करतो आणि निरपराध लोकांचे एक 8-10 लोकांचे बळी जातात. इथपर्यंत आपल्याला हा आतंकवाद समजलेला असतो, पेपरला येतं, बातम्यामध्ये आपण वाचतो. हॉटेल ताजवर जेव्हा हल्ला झाला त्याच्या आधी VT स्टेशनवर हा अजमल कसाब आणि त्याचे इतर 8-9 साथीदार समुद्र मार्गाने भारतात शिरतात. कसे शिरले हो? कोणीतरी विकलं गेल्याशिवाय या अशा बोटी आतपर्यंत येत नाहीत. कोणीतरी आपलीच माणसं विकली जातात. हे अगदी वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. अर्थात सामान्य जनतेपर्यंत हे सगळे धागेदोरे मुद्दाम आणले पण जात नाहीत, कारण सोशल बॅलन्स बिघडला नाही पाहिजे, सामाजिक अशांतता निर्माण झाली नाही पाहिजे, देशामध्ये अंतर्गतरित्या गृहयुद्ध चालू झालं नाही पाहिजे. या गोष्टींसाठी सुद्धा आपल्या या विधानभवनात काम करणाऱ्या CMपासून इतर मंत्र्यांना नक्की जपावं लागतं. अर्थात हे जपणं हा एक नाण्याची बाजू झाली. दुसरी बाजू, कधीकधी याच पांढऱ्या बगळ्यांचा सुद्धा अशा गोष्टींना फूस देण्यासाठी सहभाग असू शकतो.
आज Doctor Homi Bhabha Atomic Research Centre याची गुप्त माहिती पाकिस्तान आणि इराणला गेल्यात जमा आहे. या दोन गुप्तहेरांना पकडल्यानंतर त्यांना पक्कं माहिती आहे, त्यांचे लीगल ॲडवायझर जे असतात अशा संस्थांचे, ज्या संस्थांसाठी ते काम करतायत, इसिस आणि MOIS अशा दोन संस्थांसाठी हे दोन गुप्तहेर गेली अनेक वर्ष राबत होते आणि प्रचंड पैसा त्यांनी कमवला आहे. त्या पैशाच्या मोबदल्यात हे वाटेल ती सेन्सिटिव्ह माहिती अनेक संस्थांची पाकिस्तान आणि इराणपर्यंत पोहोचवत होते. परमाणूच्या केंद्रावरती जर हल्ला झाला तर त्या त्या एरियातली मानवजात, तिथे माणूस होता का नव्हता असा प्रश्न निर्माण होण्यासारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. 6 ऑगस्ट 1945 रोजी जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकीवर जो अमेरिकेने अणुबॉम्ब टाकला, त्याच्यानंतर जसे लाखो लोकांची राख रांगोळी झाली, तसा प्रकार परमाणूच्या त्या सेंटरला जर धोका उत्पन्न झाला किंवा आपल्या या जवळच्या शत्रू राष्ट्रांनी त्याच्यावरतीच जर बॉम्बिंग केलं, आपले रडार वगैरे पॅकअप करून, तर करोडो करोडो लोक काही मिनिटांच्या अवधीमध्ये संपून जातील, राख होईल. इतकी मोठी घटना घडू शकते. जर तिथली गुप्त माहिती अशी बाहेरच्या देशांपर्यंत पोहोचत असेल तर इतकी मोठी हानी होऊ शकते. हे त्या विकले गेलेल्या भाभा रिसर्च सेंटरमधल्या भारतीयांना काहीही जाणीव नाही. एखाद्या फ्लॅट करता, एखाद्या 40 लाखाच्या कारसाठी असं कुणी जर विकलं जात असेल तर ती आपल्या भारताची शोकांतिका आहे. आपल्याच देशाचं अन्न खाऊन आपल्याच देशाशी गद्दारी, हरामखोरी करणाऱ्या अशा पहिल्या प्रशासनातल्या लोकांना हुडकून ठेचून काढलं पाहिजे. हा भ्रष्टाचार संपल्याशिवाय, आणि अर्थात आता हे दोन गुप्तहेर सापडले, काय हो, कोणता ॲक्ट त्यांना लावणार? खूप मोठा गाजावाजा झाला. भारतीय न्यायसंहिता म्हणून नवीन पुस्तक आलं कायद्याचं, त्याच्यातल्या तरतुदी आल्या. पण हे पुस्तक तयार करताना सुद्धा या हेरगिरी करणाऱ्यांच्या बाबतीत नक्की कोणता कायदा लावायचा? काहीही कडक पनिशमेंट नाही आहे, कोणतीही कडक शिक्षा नाही आहे. Not more than 3 years imprisonment. 3 वर्ष तुरुंगवासाच्या वरती यांना आतमध्ये टाकता येत नाही. त्यातून सुप्रीम कोर्टचे काही जजमेंट्स असे आहेत की यांना लगेच जामीनसुद्धा मिळतो. भले मोठमोठे राजकारणात गाजलेले आणि LLB LLM करून सुप्रीम कोर्टात वकिली करणारे काही पक्षाचे प्रतिष्ठित वकीलसुद्धा या लोकांचे वकील म्हणून उभे राहतात. त्यांनासुद्धा गुप्तरित्या करोडो रुपयामध्ये फी मिळते.
म्हणजेच ते पण या भारत देशाशी गद्दारी करतात. या भारताच्या राज्यसभेचं सदस्यत्व घेऊन तिथली पेन्शन आयुष्यभर घ्यायची 70,000 ते 1 लाख रुपये, आणि परत याच देशाच्या विरुद्ध गद्दारांना जेव्हा पोलीस लोकांनी पकडून आणलेलं असतं तेव्हा त्या गद्दारांचा जामीन करण्यासाठी सुद्धा त्यांनीच पुढं यायचं. विचित्र शोकांतिका आहे आपली, केवळ कायदे कडक नसल्यामुळं. केवळ अजूनही आपण 1861चे ब्रिटिशांचेच कायदे जर वापरत असूत आणि जर अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज या कॅटेगरीखाली, म्हणजे बेकायदेशीररित्या एखादं कृत्य देशाच्या विरुद्ध करणं, या गोष्टींना गुप्तहेरगिरी करणं हे त्याच्यामध्ये जर अंतर्भूत केलं नसेल तर 3 वर्षापेक्षा जास्त शिक्षा नाही आहे. म्हणजे आतंकवादाला जो आपण सेक्शन लावतो, जो कायदा आपण अंमलात आणतो, ज्या कायद्याच्या चौकटीत बसून त्याची चौकशी होते न्यायालयात, त्याला जास्त शिक्षा आहे. पण गुप्तहेर म्हणून सापडला तर 3 वर्षापेक्षा जास्त शिक्षा नाही. म्हणूनच अशा लोकांचं फावतं. आणि म्हणूनच पंजाब बाजूला एक मुलगीसुद्धा सापडली आहे जी हेरगिरी करत होती. आता हे दोघं सापडलेत. फक्त दोघांवरती या भारत देशाशी अशी गद्दारी नाही होऊ शकणार. म्हणजेच अजून एक तुम्हाला 20-50 लोक सापडू शकतील पूर्ण भारत देशाचा विचार केला तर. आत्तापर्यंत असे शेकडो गुप्तहेर सापडले, शेकडो गुप्तहेर बाहेर पडले जेलमधून. फुकटछाप त्यांना पोसावं लागते 3-3 वर्ष. या दोन गुप्तहेरांना आत्ता पकडलं गेलं महाराष्ट्रात, म्हणून खूप लोकं वाचली आहेत. त्यांचा काय प्लॅन होता, त्यांच्या डोक्यात कोणते मनसुबे होते, त्यांनी नक्की कोणती माहिती इराणला दिली, नक्की कोणती माहिती पाकिस्तानपर्यंत पोहोचली. म्हणजे आपल्या राष्ट्रावरती हवं तेव्हा बॉम्बिंग करण्यासाठी तयार असणारी मंडळी, त्यांच्यापर्यंत आपली गुप्त माहिती चाललेली आहे आणि याला जबाबदार त्या भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमध्ये काम करणारे काही भारतीय, ते विकले जातात, त्यांच्यापर्यंत हे दोन बंधू पोहोचू शकतात, तिथल्या वैज्ञानिकांपर्यंत हे पोहोचू शकतात, याची मात्र खूप मोठी शोकांतिका वाटते मला. म्हणजे या भारत देशामध्ये न्यायाधीशाच्या घरात पोतं भरून नोटा सापडतात आणि आग लागल्यावर समजतं की ते 500-500च्या नोटांचं ते पोतं होतं. अशी सुद्धा प्रकरणं ज्या भारत देशामध्ये दडपली जातात, ज्या भारत देशाचा एखादा पुणेसारख्या शहरातला उपनिरीक्षक 2 कोटीची लाच मागतो, अशा या भारत देशाच्या कायद्याच्या चौकटीत जर या गुप्तहेरांसाठी कुठलाही कडक कायदा बनत नसेल तर मात्र हा भारत देश प्रचंड धोक्यामध्ये आहे असंच म्हणावं लागेल.
डोळ्यात तेल घालून सीमावरती काम करणारा, लाखभर रुपये पगार घेणारा सोल्जर आज तो देशभक्तीची ज्वाला प्रचंड प्रमाणात मनामध्ये प्रज्वलित ठेवतो आणि प्रसंगी स्वतःचं पूर्ण आयुष्य तर त्यांनी बहाल केलेलंच असतं, पण तो शहीद होतो आणि पूर्ण परिवार त्याचा वेठीस धरला जातो, त्या पूर्ण परिवाराचे हाल होतात. अशा परिस्थितीत देशभक्ती दाखवणारे सोल्जर एका बाजूला आणि असे विकले जाणारे प्रशासनातली माणसं एका बाजूला. अशा भ्रष्टाचारी प्रशासनातल्या महत्त्वाच्या भाभा रिसर्च सेंटरमधल्या जर काही माणसांनी हे कृत्य करून या दोघांना आतमध्ये शिरकाव दिला असेल तर त्यांना मी तर म्हणतो तोफेच्या समोर उभं करून त्यांच्या चिंधड्या केल्या पाहिजेत. सौदी अरबचा लॉ त्यांच्यासाठी वापरला पाहिजे. तसंच या गुप्तहेर लोकांना सुद्धा त्याच पद्धतीने मारलं पाहिजे असं मी परखड मत व्यक्त करतो. अर्थात या मताला शून्य किंमत हेही मला माहिती आहे, पण जो त्रागा मनाचा होतो आहे, being son of army person, अरे जे लोक आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्समधले डोळ्यात तेल घालून या भारताचं रक्षण करतायत, रात्रंदिवस सीमेवर पहारा देत आहेत, ज्या ठिकाणी ऑक्सिजन नाही आहे सियाचीन ग्लेशियरमध्ये, अशा ठिकाणी सुद्धा ऑक्सिजन जनरेशन प्लॅन्टमधल्या सिलेंडर पाठीवर बांधून सीमांचं रक्षण करतायत, आणि अशा परिस्थितीत आपल्या देशामध्ये असे गद्दार आपलंच अन्न खाऊन आपला देश जर पोखरत असतील तर त्यांच्या बाबतीतला कायदा बदलायला नको का? या बाबतीत या पांढऱ्या बगळ्यांनी उचल खायला नको का? या बाबतीत भारत देशाच्या संरक्षणासाठी, आपलं संरक्षण खातं मजबूत होण्यासाठी, अशा लोकांसाठी कडक कायदे बनवण्यासाठी या सगळ्याच्या सगळ्या संसद भवनमधल्या खासदारांनी एकत्र यायला नको का? देशभक्तीची ही चिंगारी प्रत्येकाच्या मनात का बरं नाही उमटत? हा खडा सवाल मला त्या संसद भवनातल्या प्रत्येक खासदाराला, प्रत्येक मंत्र्याला विचारावासा वाटतोय. सत्तेत कोणताही पक्ष असो, मेजॉरिटी असो किंवा नसो, पण जेव्हा भारत देशाची सुरक्षा जेव्हा धोक्यात येते तेव्हा तुम्ही असे कडक कायदे करण्यासाठी सत्वर एकत्र आलं पाहिजे आणि कायदा सत्वर बदलता आला पाहिजे. नाही, आम्ही नाही करणार, कारण आमची वोट बँक आहे ना, आम्हाला पुन्हा सत्तेत यायचं आहे ना, त्यांची मतं हवी असतात ना, पुन्हा आम्हाला आमच्या तिजोऱ्या भरायच्यात ना, पुन्हा आम्ही ज्या विभागात राहतो त्या जनतेला वेड्यात काढायचे ना. खेळ चालू आहेत, खेळ. भारताच्या सुरक्षेच्या बाबतीत असा खेळखंडोबा जर चालू राहिला तर मला नाही वाटत की पुढच्या 5-10 वर्षात अशी काही मोठी घटना घडू शकत नाही असं नाही आहे. त्यामुळं अशा या महत्त्वाच्या खात्यांमधून जे मी आत्ता बोललो लॉ अँड ज्युडिशरीमध्ये जर एखाद्या जजच्या कपाटात जर 500च्या नोटांचं पोतं सापडत असेल, पोतं, तर कुठपर्यंत भ्रष्टाचार पोखरला गेलाय. ना वर्दी साफ सुथरी मिल रही है, ना जज साफ सुथरा मिल रहा है और ना ही ये पॉलिटिशियंस. सिर्फ दिखावे के लिए ये सफ़ेद कपड़े पहने हुए सब चोर बैठे हैं, ऐसे ही मैं कहूँगा. अशी जेव्हा वक्तव्य एखाद्याच्या तोंडातून बाहेर पडतात, ओठातून बाहेर पडतात, तेव्हा त्याच्या मनामध्ये किती किती पराकोटीचा त्रागा उत्पन्न झाला असेल. अशा गोष्टी ऐकून वाचून तो किती कंटाळला असेल एक सामान्य नागरिक, याची प्रचिती यावी म्हणून माझ्या ओठातून असे शब्द बाहेर पडत आहेत. अल्दर हुसेन आणि अख्तर हुसेन, दोन मुस्लिम बंधू जमशेदपूर इथं राहत होते, नंतर दिल्लीपर्यंत ते पोचले, दिल्लीत राहिले. दिल्लीतून त्यांनी न जाणो काय काय हेरगिरी केलेली आहे. Delhi is our capital city, तिथूनच सगळा आपला देशाचा कारभार चालतो. ते अजून तिथं कुठल्या संरक्षण मंत्री, कुठल्या कुणाला कुठल्या मंत्र्याला गाठले, कुठे काय प्रशासनातल्या काही लोकांना गाठले, आपल्या एम्बेसीमध्ये कोणाला गाठले, त्यांनी कुणाला काही माहिती दिली आहे, ह्या सगळ्या गोष्टी आता नंतर उघडकीस येतील. या लोकांना कितीही प्रकारे तुम्ही टॉर्चर करा, त्यांच्या तोंडातून असा कुठलाही खरीखुरी माहिती बाहेर येणं फार अवघड असतं. जी काही माहिती बाहेर येते ती फार अत्यंत जुजबी असते, खोलापर्यंतची माहिती ते देत नाहीत. मानवाधिकार परत आयोग आडवा येतो. मानवाधिकार वास्तविक पाहता त्याची पण व्याख्या बदलायला पाहिजे. एखाद्या सराईत गुन्हेगाराच्या बाबतीत मानव अधिकार लागूच नाही झाला पाहिजे. एखादा व्यक्ती आहे, सिरियल किलर आहे, 20-25 मर्डर केलेत त्यांनी, नाही त्याला मानवाधिकार लागू करता येणार नाही, अशी काहीतरी एक यादी बनवली पाहिजे ना. एखादा गँगस्टर आहे, एक दोन पॉलिटिशियनला हाताशी धरतो आणि वाटेल तिथं धमकावतो, वाटेल तिथनं खंडणी गोळा करतो, त्याला मानवाधिकार आयोग लागू नाही झाला पाहिजे. त्यालाच काय, त्याला सपोर्ट करणाऱ्या पॉलिटिशियनला सुद्धा वर्षानुवर्ष जेलच्या मागं टाकता आलं पाहिजे. असे काही कायदे बनले पाहिजेत. कारण राजकारण करायचं, त्यातनं पैसा कमवायचा, त्याच पैशाने पुन्हा पॉवरमध्ये राहायचं आणि मग आपण पॉवरमध्ये आहे, आपण सत्तेत आहे, हा माज असे काही 10-5 गुंड पाळायचे आणि त्यांना समाजामध्ये दहशत निर्माण करून कधी मग कुठल्या डॉक्टरला खंडणी माग, कधी कुठल्या मोठ्या बिल्डरला खंडणी माग, तू कर एवढं काम, तुझ्या मागं मी आहे, असं बिनधास्त गुप्तपणे सांगत त्यांचे पण धंदे थाटायचे.
अशा लोकांना मानव अधिकार आयोग लागूच करायचा नाही. कोणत्याही मानव अधिकारापासून त्यांना वंचित ठेवणं अशा यादीमध्ये त्यांची नावं टाकता आली पाहिजेत. या गुप्तहेर जे सापडतात आपल्या इतर राष्ट्रांना, अमेरिकेला, ब्रिटनला, पाकिस्तानला, इराणला, इराकला, जी लोकं या भारताची माहिती पोहोचवतात अशी माणसं जेव्हा जेव्हा सापडतात तेव्हा तेव्हा त्यांचं पूर्णपणे खच्चीकरण करता आलं पाहिजे, त्यांच्या प्रॉपर्टीज जप्त करता आल्या पाहिजेत. भले त्यांच्या अकाउंटला कुठेही काहीही पैसा असो जगामध्ये, तो तुम्हाला जप्त करता आला पाहिजे. अशी काहीतरी कायद्यात तरतूद पाहिजे. अशी माणसं पूर्णपणे रस्त्यावर आली पाहिजेत आणि ती जेलमध्ये सडून मरली पाहिजेत, मेली पाहिजेत. इतकी त्यांना 25, 30, 35, 40 वर्षाची शिक्षा नक्की व्हायला हवी. कारण आपण सौदी अरबसारखी देहांताची शिक्षा देऊ शकत नाही. मग झक मारत ह्यांना सांभाळणं आलं 40-45 वर्ष. म्हणून मी तसं व्यक्त होतोय. सौदीचाच कायदा लागू करावा असं यांना आपण म्हणालो तर अशी आपल्या कायद्यात कधीही दुरुस्ती होऊ शकणे शक्यच नाही आहे. कारण माणुसकी जपत जगणारा देश आहे आपला भारत, परंपरांचा देश आहे, देवभूमी आहे. या देवभूमीतला कायदा इतका कडक होऊच शकत नाही. साधे आपण ब्रिटिशांच्या वेळचे कायदे अजून नीटपणे बदलू शकलो नाही. भारतीय न्यायसंहिता आत्ता तुम्ही जो बदल केला त्या बदल करताना तुम्हाला ह्या गोष्टी अंतर्भूत करता आल्या असत्या, सर्वांनी मिळून त्याला सपोर्ट करता आला असता. बाबा, हेरगिरीच्या बाबतीत आपल्याकडं फक्त 3 वर्षाची शिक्षा आहे, ती शिक्षा आपण कमीत कमी 20 वर्षाची करावी असं तुम्हाला एक प्रपोजल, एक तो कायदा बनवून तुम्हाला ते बिल संमत करून घेता आलं असतं, जर तुमच्यामध्ये एकी दाखवण्याची जर प्रवृत्ती असेल तर, जर तुम्हाला खरोखर या भारतातल्या सामान्य जनतेची काळजी असेल तर. आज भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर याची जर गुप्त माहिती गेली आणि ते रिसर्च सेंटरला जर काही धक्का पोचला, त्याच्यावरती जर हल्ला झाला आणि जर रेडिओ ॲक्टिव्ह रेज सगळीकडे पसरले तर एका क्षणात, म्हणजे तुम्ही 1 ते 100 आकडे मोजायच्या आत कोट्यवधी लोकांचा मृत्यू होऊ शकतो. इतका तो परमाणूचा जो काही रिसर्च चालू असतो, रिॲक्टर्स असतात, न्यूक्लिअर बॉम्ब तयार करण्याच्या ज्या काही पद्धती असतात, जो काही फॉर्म्युला, जे काही मटेरियल, युरेनियम वगैरे याचं एकत्रीकरण केलं जातं, ती साईट अतिशय सेन्सिटिव्ह साईट म्हणून गणली जाते. प्रचंड मोठी सुरक्षा व्यवस्था तिथं असते आणि त्याला जर भगदाड पाडून असे जर इतर राष्ट्रांचे गुप्तहेर म्हणून काम करणारी आपल्या भारतातले गद्दार घुसू शकत असतील तर ती खूप मोठी शोकांतिका आपल्या भारताची म्हणावी लागेल. आपल्या प्रशासनिक व्यवस्थेची खूप मोठी शोकांतिका आहे.
एखाद्या सामान्य माणसाला तुम्ही मेट्रोच्या स्टेशनवर गेल्यावर त्याच्याकडं काही हत्यार आहे का, अमुक आहे का म्हणून तुम्ही मेटल डिटेक्टरमधनं सोडता, तेव्हा लाजा वाटायला पाहिजेत की अशा मोठ्या सेन्सिटिव्ह ठिकाणी हे दोन गुप्तहेर शिरलेच कसे, ही भगदाडं पडूच कशी शकतात. एखाद्या व्यक्तीला एखाद्या हाऊसिंग सोसायटीत जायचं म्हणलं तर बाहेर वॉचमनच्याकडे रजिस्टर असतं, त्याच्यामध्ये मोबाईल नंबर टाका, त्या व्यक्तीला फोन करा. अरे फालतू सिक्युरिटी चालू आहे तुमची, आणि नको तिथं सिक्युरिटी आणि नको तिथं भगदाडं. हा देश नक्की एक दिवस उडू शकतो अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. म्हणजेच जिथं हवी तिथं सिक्युरिटी नाही आहे. माझा स्वतःचा अनुभव सांगतो मी तुम्हाला. मुंबईच्या जिथं नाणी बनतात, ज्याला मराठीमध्ये टांगसाळ म्हणतात, तिथं मी काही सोनं चांदी, अनक्लेम्ड सिल्वर अँड गोल्ड हे जमा करण्यासाठी गेलो होतो. I was on official duty. तिथली सिक्युरिटी व्यवस्था, चार चार ठिकाणी माझं चेकिंग हे बघितल्यावर माझ्या मनात हाच विचार आला होता, अरे एक गव्हर्नमेंट ऑफिसचं लेटर घेऊन आलेल्या व्यक्तीला तुम्ही चार ठिकाणी सिक्युरिटीसाठी अडवताय, त्याला तिथं जाण्यापासून मज्जाव करताना तुम्ही चार चार वेळा डॉक्युमेंटेशन करता, आणि मग तुमच्या देशामध्ये घुसून 380 लोक व्हीटीच्या स्टेशनवर मारणारे अजमल कसाब तो देशात आलाच कसा? सागरी मार्गाने आला, म्हणजेच तुमच्या सागरी मार्गामध्ये असलेली सिक्युरिटीला त्यांनी भगदाड पाडलं पैसा चारून. आज त्या 380 निरपराध लोकांचे जीव गेले, ताजमध्ये काही लोकांचे जीव गेले, ताज हॉटेलचं नुकसान झालं, याला जबाबदार कोण? ती भ्रष्टाचारी माणसं जबाबदार आहेत. ती आलेली अजमल कसाबची टीम जबाबदार नाही आहे, त्यांना सोडणारी माणसं जबाबदार आहेत. अजमलला फाशी झाली त्याच वेळेस त्या भ्रष्टाचाऱ्यांना सुद्धा त्याच्यासोबत फाशी व्हायला हवी होती, पण नाही, काही मोठे मासे त्याच्यात गुंतलेले असू शकतात. मी खूप सामान्य, त्याच्या खोलीत जाण्याची माझी काही पात्रता नाही आहे. आज जे दोन गुप्तहेर सापडले त्याच्यावरनं आज मी हा व्हिडिओ करतोय अतिशय तळमळीने, देशप्रेमापोटी, आपल्या देशातल्या जनतेला हे माहीत व्हावं म्हणून, अशा बाबतीतले कायदे कडक होण्यासाठी त्या प्रशासनाला विनंती करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. कुठेतरी भारतीय न्यायसंहिता पुन्हा एकदा बदलावी लागेल, पुन्हा एकदा कायद्याची चौकट थोडीशी कडक करावी लागेल, पुन्हा एकदा तुम्हाला या गुप्तहेरांना फक्त अनलॉफुल ॲक्टिव्हिटीचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये काहीतरी विशेष तरतूद करून 20 ते 25 वर्षापेक्षा जास्त शिक्षा जोपर्यंत अशा गुन्ह्याला केली जात नाही तोपर्यंत भारतामध्ये असे लपलेले गद्दार शेकडो नाही हजारो असणार आहेत.
अगदी हजारो असतील, हजारो सापडतील. अर्थात या दोघांसारखे सेन्सिटिव्ह एरियामध्ये सापडले म्हणून ते जनतेपर्यंत आलं. अर्थात छोटी मोठी काही जी माहिती असते, अहमदनगर, अहिल्यानगर किंवा पुणे इथल्या मिलिटरी एरियातनं सुद्धा काही सिक्रेट जर जात असतील बाहेर, तर ती सुद्धा डेंजरस आहेत आपल्या देशासाठी. देश पोखरला गेला आहे. देशामध्ये अंतर्गतरित्या गद्दारी खूप वाढत चाललेली आहे. याच्याकडं सुद्धा आता बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे आणि कायदे कडक करण्याची गरज आहे. याच विनंतीसह या व्हिडिओमधनं खूप तळमळीने मी जे काय बोललो आहे ते तुमच्या हृदयापर्यंत नक्की पोहोचलं असेल अशा अपेक्षा बाळगतो. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा हीच नम्र विनंती करतो आणि या व्हिडिओत इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.